नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात वानर ठार, आष्ट्यात तरुणांकडून विधिवत अंत्यसंस्कार. आष्ट्या येथील शिंदेमळा परिसरात शनिवारी मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात एका वानराचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे या वानराचे शिंदेमळ्यातील तरुणांनी विधिवत अंत्यसंस्कार करून माणुसकीचे दर्शन घडवले. शिंदेमळात वानरांचा कळप दाखल झाला होता. यावेळी एका माकडावर मोकाट कुत्र्यांनी अचानक हल्ला केला. स्थानिक नागरिकांनी कुत्र्यांना पिटाळून लावले, मात्र वानर गंभीर जखमी झाले आणि काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. घटना समजताच पोपट शिंदे, जयदीप शिंदे, जयवंत शिंदे, दत्तात्रय शिंदे, कुमार शिंदे, मनोज शिंदे, सुनील खुडे, सागर जगताप, अमोल शिंदे, सुमित शिंदे, यश शिंदे, आर्यन शिंदे, त्रिशूल शिंदे, समर्थ शिंदे आदी तरुण घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वानराचे विधिवत अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. तरुणांनी अल्पावधीत अंत्यसंस्कारासाठी लागणारे साहित्य आणले. मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित असताना वानरावर विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने आजच्या स्वार्थाच्या आणि धकाधकीच्या जीवनात प्राणीप्रेम आणि माणुसकी जिवंत असल्याचे दाखवून दिले आहे. दरम्यान आष्टा शहरात व शहरी भागातील मळ्यांमध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली असून गेल्या आठवड्यात मोकाट कुत्र्यांनी नऊ जणांना चावा घेतला आहे. या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी पालिका प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.